नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ओल्या मटारचा किंवा ओल्या वाटाण्याचा वापर करून नाश्त्यासाठी मस्त गरमागरम खमंग कुरकुरीत मटार वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात हे मटारचे वडे बनवून तयार होतात. हे वडे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे बघा, मी एक वाटी निवडलेला ताजा ओला हिरवा मटार घेतलेला आहे किंवा हिरवा वाटाणा घेतलेला आहे. आता या वाटाण्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यातच आपल्याला घालायच्या आहेत तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच हे मिक्सरवर फिरून दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे मिक्सरवर फिरून छान असं जाडं भरडं दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये मटारचे तुकडे देखील थोडेसे शिल्लक राहिलेले आहेत. आता याला आपण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवून देऊ. आता यानंतर इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलंय. यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल काढून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरं. जिरं छान तडतडू द्यायचंय आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला एक छोटा पाव चमचा हळद, दोन चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि यानंतर आपण तयार करून घेतलेलं हे जे मटारचं वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. मटार थोडासा असा परतून घेतला की म्हणजे मग त्याचा कच्चेपणा दूर होतो, त्यामुळे मध्यम गॅसवरती याला या फोडणीमध्ये थोडंसं आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन मिनिटासाठी याला मी मध्यम गॅसवरती थोडंसं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी पाणी. तर ज्या वाटीने मोजून मी मटार घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी घालून याला एकदा हलवून घेऊ. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे पांढरे तीळ. पांढरे तीळ घातल्यामुळे वडे जे आहेत ते चवीला छान खमंग लागतात. आता याला एकदा हलवून छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि मोठ्या गॅसवरती याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, मोठ्या गॅसवरती या मिश्रणाला एक उकळी काढून घेतली. आता गॅस मंद ठेवायचा आहे आणि ज्या वाटीने मोजून आपण मटार आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. तर एका हाताने बेसन पीठ या मिश्रणामध्ये घालायचं आणि दुसऱ्या हाताने ते या मिश्रणामध्ये मिक्स करत राहायचंय. सोबतच इथे मी घेतलेलं आहे पाव वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ देखील आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात, म्हणून इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, गॅस कुठेही मोठा करू नका.
तर हे बघा, घातलेल्या सगळ्या जिन्नस छान अशा मिक्स करून एकजीव करून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आणि मंद गॅसवरती आपल्याला या मिश्रणाला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. हे असं वाफवून घेतलं की म्हणजे मग बेसन पीठ देखील व्यवस्थित शिजतं आणि मटारचा कच्चेपणा देखील कमी होतो. तर बघा, दोन मिनिटांसाठी हे मिश्रण मी छान असं वाफवून घेतलंय. याला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण थोडंसं असं वाफवून घेतल्यामुळे बेसन पिठाचा कच्चेपणा दूर झालेला आहे आणि मटार देखील थोडासा शिजलेला आहे. आता हे आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता या मिश्रणाला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचंय, त्यानंतर आपण पुढची कृती करायला घेऊ. तर हे बघा, इथे हे मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कांदा आणि कोथिंबीर या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिक्स करत असताना हे मिश्रण जर का तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर इथे बघा, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर जवळपास पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो ते चार ते पाच चमचे पाणी मी या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. अगदीच गरज असेल तरच पाणी यामध्ये घाला, आवश्यकता नसेल तर पाणी यामध्ये नाही घातलं तरी देखील चालेल. या मिश्रणाला बाइंडिंग यावं याकरता मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर हे बघा, छान असा घट्टसर ह्या मिश्रणाचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता याचे वडे तयार करत असताना हे मिश्रण जर का हाताला चिकटत असेल तर हाताला अगोदर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि याचा असा गोलाकार गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मग याला आपल्याला चपटा असा वड्याचा आकार द्यायचा आहे. वडे तयार करत असताना खूप जास्त जाड किंवा अगदीच पातळ करू नका. जाडसर वडे केले तर ते तळताना वरवर तळले जातील आणि आतमध्ये मात्र तसेच ते कच्चे राहतील, किंवा पातळ वडे जर का तुम्ही केले तर ते अगदीच कडक होतील. त्यामुळे असे थोडेसे मध्यम जाडीचे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी एक वडा तयार करून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने आणखीन एक वडा मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर हे बघा, इथे मी हे छान असे सगळे वडे तयार करून घेतलेत. आता लगेच याला आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये जितके वडे एका वेळेला मावतील तितकेच वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर खालच्या बाजूने वडे थोडेसे कडक जाणवू लागले की याला आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटी करून घ्यायचंय. तर अधूनमधून याला अलट पलट करून दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, मध्यम गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिटांसाठी अलट पलट करत मी हलक्याशा तांबूस रंगावरती हे वडे छान असे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असा याला तांबूस रंग आलेला आहे, वरून छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे वडे आपण तेलातून बाजूला काढून घेऊ. तर इथे आपली वड्यांची एक बॅच तळून झालेली आहे आणि दुसरी बॅच देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपले मस्त गरमागरम कुरकुरीत खमंग असे मटारचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. हे वडे वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून मस्त सॉफ्ट होतात. तुम्ही इथे बघू शकता, वडा आतून छान पोकळ झालेला आहे आणि वरून मस्त याला कुरकुरीतपणा आलेला आहे. तर ह्या कुडकुडणाऱ्या थंडीत काहीतरी गरमागरम खमंग खाण्याची इच्छा झाली असेल तर तुम्ही हे मटारचे वडे एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.